राजेश विटेकर.
अध्यक्ष महोदय, मी पुरवणी मागण्यावरील चर्चेसाठी उभा आहे. प्रश्न क्रमांक 142 व बाब क्रमांक 200 मध्ये आरोग्यविषयी खालील बाबींची तरतूद करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, मी परभणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना परभणी जिल्ह्यामधील नवनिर्मित प्राथमिक आरोग्य केंद्र मरडसगाव तालुका गंगाखेड, बनवस तालुका पालम, एरंडेश्वर तालुका पूर्णा, आर्वी तालुका परभणी, शेळगाव तालुका सोनपेठ, पेठशिवनी तालुका पालम, केकरजावळा तालुका मानवत, उखळी तालुका सोनपेठ असे एकूण 8 नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून घेतले होते व त्यासाठी आदरणीय उपमुख्यमंत्री तथा माजी अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी विशेष जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 60 करोड रुपयाचा निधी त्यासाठी बांधकामासाठी दिला होता आणि ती मागे 2 वर्षापूर्वीच ही सर्व कामे अध्यक्ष महोदय पूर्ण झालेली आहेत.
अरे हे बघा,
परंतु अद्यापही या नवीन आरोग्य केंद्राचे लोकार्पण झालेले नसून आरोग्य कर्मचाऱ्यांची नियुक्त्या करण्यात आलेल्या नाहीत.
पूर्ण 5 नावं द्या आणि समोर पक्षाचं हे द्या.
आरोग्य कर्मचाऱ्यांची पदे भरण्याबाबत शासनाकडून मान्यता प्राप्त झालेली असून सदर शासन निर्णयामध्ये जिल्हा परिषदेकडील पदे भरण्याची कार्यवाही जिल्हा परिषदेमार्फत व्हावी असे नमूद आहे. असे असतानाही मंजूर पदे अद्याप भरलेली नाहीत. त्यामुळे उपरोक्त आरोग्य केंद्राच्या इमारती धुळकात पडून आहेत. त्यामुळे शासनाने उक्त प्रकरणी लक्षात घालून उपरोक्त प्राथमिक आरोग्य केंद्र सर्वसामान्यांच्या आरोग्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी तात्काळ मंजूर असलेली आरोग्य कर्मचाऱ्यांची पदे भरण्यात येऊन प्राथमिक आरोग्य केंद्र सर्वसामान्यांसाठी त्या ठिकाणी खुली करण्यात यावी. जिल्हाभरामध्ये अनेक नवीन आरोग्य उपकेंद्र सुद्धा आहेत, त्यामध्ये सुद्धा CHO कर्मचाऱ्यांची भरती करून त्या सुद्धा सुरू करण्यात याव्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून शासनास करत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मानवत शहर हे राष्ट्रीय महामार्ग 61 वर वसलेले असून या महामार्गावर होणाऱ्या अपघातामुळे सध्याच्या ग्रामीण रुग्णालयात अपघातग्रस्त रुग्णांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तिथे ट्रॉमा केअर नसल्याने बहुतांश अपघातग्रस्त रुग्णांना इतर ठिकाणी उपचारासाठी पाठवण्यात येते. त्यामुळे माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की मानवत येथे ट्रॉमा केअर सेंटर सुरू होणे गरजेचे आहे. ही बाब अत्यंत महत्त्वाची असून मी आपल्या माध्यमातून शासनास या ठिकाणी विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 45 व बाब क्रमांक 68 मध्ये मी काही मुद्द्यांवर या ठिकाणी आवर्जून विशेष लक्ष आपल्या माध्यमातून राज्य सरकारचं घालू इच्छितो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मानवत शहरासाठी पुढील 25 वर्षासाठी वाढती लोकसंख्या लक्षात घेता प्रतिदिन दरडोई 135 लिटर पाणी मिळावे यासाठी नवीन वाढीव पाणी पुरवठा योजना मंजूर करण्याची गरज आहे. शहर स्वच्छतेसाठी उघडी गटारे बंद करून सर्वत्र भूमिगत गटार योजना राबविणे आवश्यक आहे. नगर परिषदेचे उत्पन्न वाढवून गरजूंना व्यवसायासाठी हक्काचे ठिकाण मिळावे यासाठी नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधण्याबाबत नगर परिषद प्रयत्नशील आहे. यासाठी शासन स्तरावर निधीची गरज आहे. आठवडी बाजार, भाजी मंडईची कामे ही नगर परिषदेकडून प्रस्तावित आहेत. तसेच हिंदू स्मशानभूमी विकसित करणे, बौद्ध स्मशानभूमी विकसित करणे, मुस्लिम कब्रस्तान विकसित करणे अशा विविध समाजाच्या अत्यंत अंत्यसंस्कारासाठी विधीसाठी भविष्यात जागा अपुरी पडणार आहे. त्यासाठी आतापासूनच त्याचे पूर्ण नियोजन करणे गरजेचे आहे. याकडेही मी आपले लक्ष वेधत आहे. क्रीडा संकुल उभारणे, बहुउद्देशीय नाट्यगृह उभारणे अशा विविध मागण्या मानवतवासियांकडून करण्यात येत आहे. त्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधीमधून त्या मागण्या मी आपल्या माध्यमातून शासनाकडे पोहोचण्यासाठी आपल्याला या ठिकाणी विनंती करत आहे. अवघा एक मिनिट साहेब. अध्यक्ष महोदय, पाथरी मतदारसंघातील माझ्या मतदारसंघातील सोनपेठ या नगर परिषदमधील विविध विकास कामांची पूर्तता होण्यासाठी खालील मुद्द्यांकडे मी लक्ष वेधित आहे. सोनपेठ नगरपालिकेला स्वतःची अशी बिल्डिंग नसल्यामुळे पदाधिकारी, कर्मचारी तसेच विविध कामासाठी येणारे नागरिक त्यांना अडचण निर्माण होत आहे. शहरात नाट्यप्रेमी, सांस्कृतिक चळवळ चालविणाऱ्या लोकांसाठी नवीन अद्ययावत नाट्यगृह उभारावे अशी मागणी अनेक वर्षापासून जनतेतून करण्यात येत आहे. नवीन शॉपिंग सेंटर व भव्य क्रीडा संकुल अशी आदी बांधण्याची मागणी होत आहे. भविष्यातील पिण्याच्या पाण्याची गरज पाहता त्याची पूर्वव्यवस्था करणे अत्यंत गरजेचे आहे. शहरवासियांसाठी तो अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असून त्यासाठी मुदगल येथील बंधाऱ्यातून शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना सुरू करण्यासाठी शासन स्तरावर प्रस्ताव मागून घ्यावा व त्यास मंजुरी द्यावी अशी विनंती या ठिकाणी मी करत आहे. शहरातील नवनवीन वस्त्यांमध्ये, कॉलनीमध्ये नवीन सिमेंट रस्ते, ड्रेनेज आदींची कामे नागरिकांना सोयी उपलब्ध करून द्यावी. तसेच महत्त्वाची बाब म्हणजे सोनपेठ येथील आरक्षण क्रमांक 12 गट क्रमांक 233 ही आठवडी बाजारासाठी आरक्षित असलेली जागा संपादित करण्यासाठी शासन स्तरावर निधी उपलब्ध करून द्यावा ही मी आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातून शासनास विनंती करत आहे. मला संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.